हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका video मध्ये. हे बघा, ते तिघंजण कसं मोबाईल पाहत आहे. एकाचं पण लक्ष माझ्याकडं नाही आहे. ही मी उसळ खात बसली होती. हॉस्पिटलमधनं आली होती नेमकीच लाईन लावून. मग हे असं बसलेलो होतो, पण माझ्याकडे लक्ष द्यायला तिघा बापलेकांना पण टाईम नव्हता. बघा ना, हे कसं मोबाईल बघत बसलेत मस्त. ते बघा कसं करतात. लहान मोठा त्याच्या पप्पाच्या पाठीवर झोपी गेले. त्यांना कुणाला काहीच पडलेलं नाही, मला बरं नाही आहे, काहीच नाही, हे असं असतं. आणि मी मस्त आपलं बसली मटकी खात, त्यांच्याकडे बघते किती वेळचं. मला वाटलं आत्ता तरी विचारतील मला, जेऊ, गोळ्या घे. नाही, पण त्यांचं त्यांचं मस्त चाललेलं आहे. काय म्हणणार, मी माझा मस्तपैकी औषध घेतलं जरासं, गोळ्या वगैरे, आणि मग उसळ मटकीने दिली होती माझ्या मम्मीनं, ती खात बसली. आणि हे बघा पिक्चर बघतायत तिघं सेम झोपलेले. आणि हे इकडं माझी मम्मी स्वयंपाक करते आणि हे यांचं मस्त चाललेलं, यांना काही घेणं देणं नाही, कोणी ॲडमिट असो का नसो काही नाही. आणि मी हे बघत होते की माझी तब्येत कशी झाली. हे 2-3 महिने झालं इतकी आजारी आहे ना मी. बघत होते काय तब्येत झाली काय नाही, काय सांगावं. <clears throat> घसा पण असा बसलेला आहे ना माझा सर्दीने, घसा येतच नाही. ही आली आमच्या इथं नुरू, नुरवी आली आणि प्रेम म्हणतोय तिला माझ्यासोबत खेळ. आणि ती तिथं येत बसती, पुन्हा त्याच्याकडे येते, प्रेमला सोडून राहत नाही ती पोरगी. तर आता ती चपल्या घेऊन बसली, प्रेमला हात पण नाही लावू देत. घालायचं म्हणलं तर नाही घालू देत. तिला वाटते दादा घालेल तिचे सँडल. ती कशी करते,
हॅलो.
उचलून घेऊन चालली पळून, सँडल उचलून घेऊन पळून चालली.
हा, बोला ना. हे हा.
देना देना म्हणला ती तिनं दादाला सँडल तिची.
हॅलो.
आणि प्रेम म्हणत होता मला दे मला दे, मी घालते तुझ्या पायामध्ये.
हा.
नाही म्हणत होती.
हो हो हो, झालं, जेवण करायला.
ती बाहेर जाण्यासाठी, बाहेर गेला ना पायऱ्यावर पडायची भीती वाटते.
ओ आत्याबाई, आत्याबाई.
आणि ही माझी मम्मी तिला डान्स कर डान्स कर म्हणत होती, ती ऐकतच नव्हती ती.
प्रीतम बाजूला. नुरू नुरू ह्या
प्रेम आणि प्रीतमच्या कडे घालून असं हातात हे करत होती ती.
बाय कर.
खूप छान खेळते ती आमच्यापाशी. प्रेमला सोडून राहत नाही. खूप क्यूट आहे दिसायला पण, खूप छान आहे. ती बघ कशी करते. माझी मम्मी म्हणत होती तिला डान्स कर, डान्स कर,
कला.
पण नाही. त्या हातातून हात खाली गेला ना, ते कडे मोठे मोठे होते, ते खाली पडला ते तिच्या.
पडलं घाला त्या हातात.
पण तरी तिला ते कडे घालायचे होते.
तिकडी करा, तिकडी तिकडी करा.
मग गॅस चालू होता ना, गॅसवर पडेल म्हणून तिला इकडं पाठवलं. तर हे इकडं आल्यावर पण हिची मस्ती चालूच होती, चालूच होती. आता बघा तिची कशी करते ती बघा, खाली टाकणं
तिला नाचायला.
आणि ते मोबाईलला बघणं. प्रेम प्रीतम प्रेम जसं करते तसंच करते ती.
तिथं होणार.
ती आली दादाकडे. पडली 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 पडली. चला प्रेम उचल तिला. आता डान्स करते ती. तेव्हा प्रेम म्हणतोय तिला डान्स कर, डान्स कर. नाही, तिला बाहेर जायचं होतं. बाहेर पायऱ्यावर गेली ना मग पडायची भीती वाटते म्हणून पायऱ्यावर जाऊ देत नाही तिला.
नुरू, इकडे बघ. इकडे इकडे इकडे.
दरवाजा लावलेला होता, पण तिला काय जायचंच होतं बाहेर. तिला काय कळते.
पी दे दादूला, पी दे.
तर प्रेम तिला ते वाजून दाखवते कडे भजन केल्यासारखं. पदी आणि प दिली, <laughs> किती खुश झाली प दिल्यावर. ते इथे शिवाजी महाराजांचा फोटो आहे, तर तिला म्हणून त्या फोटोला पाहून म्हणते ती जय बाप्पा.
जय बाप्पा, जय कर.